Niranjan Davkhare.
धन्यवाद सभापती महोदय. मागील दोन दिवसापासून धरणे आंदोलन करणाऱ्या राज्यातील सरकारी रुग्णालयातील तीस हजार परिचारकांच्या मागण्यांबाबत कोणताही अंतिम निर्णय न झाल्याने त्यांनी गुरुवारी सतरा जुलै रोजी काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरही तोडगा न निघाल्यास शुक्रवारपासून बेमुदत संप पुकारण्यात येणार आहे. या संपामुळे राज्यातील सरकारी रुग्णालयातील आरोग्य सेवा विस्कळीत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दुसरीकडे संपामुळे रुग्णांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना रुग्णसेवेसाठी तैनात करण्यात आले आहे. सरकारने गतवर्षी दहा नवीन वैद्यकीय महाविद्यालये सुरू केली आहेत. या रुग्णालयांमध्ये परिचारिकांच्या नव्याने नियुक्ती करण्यात आली नाही तर सध्या सुरू असलेल्या रुग्णालयांमध्ये परिचारकांना तेथे पाठविण्यात आले.
थोडक्यात थोडक्यात
त्यामुळे या रुग्णालयातील पन्नास टक्के पदं हे आधीच रिक्त असताना परिचारकांवर कामाचा ताण पडत आहे. वैद्यकीय महाविद्यालयात आधीच परिचारकांची कमतरता आहे. त्याशिवाय नवीन वैद्यकीय महाविद्यालय नवीन नियुक्त्या न झाल्यामुळे विद्यमान परिचारकांवर अतिरिक्त कामाचा ताण वाढला आहे.
थोडक्यात
या रिक्त पदांसाठी सरकार कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने परिचारकांची नियुक्ती करत आहे.
शेवटचा पॅरेग्राफ वाचा.
राज्यातील सरकारी रुग्णालयातील तीस हजार परिचारकांच्या मागण्यांबाबत शासनाने तातडीने निर्णय घेण्याची विनंती मी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमाने करत आहे.